पुण्यामध्ये SRA कार्यालयाच्या बाहेर वंचितच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन सध्या सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील सुरू करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये Prakash Ambedkar हे देखील सहभागी झाले. SRA मध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार होत असल्याचा आरोपही वंचित बहुजन आघाडीनं केला आहे. Miki Ghare आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. मिकी, काय नेमकी मागणी आहे? भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत SRA वरती.
यामिनी, अगदी वंचित बहुजन आघाडीकडून पुण्यातील जे SRA कार्यालय आहे त्याच्या समोर असा विराट भव्य मोर्चा आणण्यात आलेला आहे.
हम्म
जर आपण बघितलं तर हजारोच्या संख्येने महिला देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या मोर्चाचं नेतृत्व करतायत ते म्हणजे Prakash Ambedkar खुद. या ठिकाणी Pune आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये SRA चे अनेक प्रकल्प रखडलेले आहेत, भ्रष्टाचार आहे, किंबहुना जे भाडं या गरिबांना मिळालं पाहिजे, घरं मिळाली पाहिजे ते देखील मिळत नाहीत, असे वेगवेगळे आरोप या ठिकाणी आहेत.
हम्म हम्म
आणि त्यामुळे जर आपण बघितलं तर हा विराट मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि त्यामुळं मोठा मोठे आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि स्वतः Prakash Ambedkar या ठिकाणी आहेत. बघितलं तर कार्यालयामध्ये जाऊन त्यांना जबा जाब देखील विचारण्यात आलेला आहे, परंतु त्याचवेळी आपण काही लोकांशी इथं बोलण्याचा प्रयत्न करू. सर, तुम्ही जोरदार आंदोलन केलंय, काय मागणी कराल? SRA प्रचंड भ्रष्टाचार आहे SRA मध्ये,
आहे ना, ते SRA मध्ये भ्रष्टाचार आहे हे बरोबर आहे, पण त्याला कंट्रोल करण्याचा असताना आम्ही कामकाज त्या ठिकाणी करतो आहोत. एक मिनिट करतो.
मागण्या काय? आंबेडकर साहेब, तुम्ही आतमध्ये जाऊन मागण्या केलेल्या आहेत गोरगरीब.
ते मागण्या ज्या आहेत त्या म्हणजे की आम्ही असं म्हटलंय की पाच वर्षापर्यंत ज्यांनी कामकाज सुरुवात केलं नाही त्या कॉन्ट्रॅक्टदारांचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करा, त्याच्याबरोबर पाचशे स्क्वेअर फुटाचा असणारा प्रपोजल पाठवून द्या, जे भाडं देत नाही त्यांच्याकडून भाडं घ्या, पंधरा हजाराचं भाडं त्या ठिकाणी राहिलं पाहिजे आणि ज्यांचं अपात्र झालेले आहेत आणि अपील झालेले आहेत ते अपील महिन्याभराच्या आतमध्ये पूर्ण झाल्या पाहिजेत. ह्या मागण्या आम्ही घेऊन त्या ठिकाणी आलो, त्यांनी ते मान्य केलं, अशी परिस्थिती आहे.
अर्थात जर आपण बघितलं तर हा भव्य मोर्चा आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी ज्या जे मुद्दे मांडलेले आहेत ते देखील या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि लवकरात लवकर हे सगळे मान्य होतील असं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि जर मान्य झाले नाही तर ह्याच्यापेक्षा विराट आणि भव्य मोर्चा SRAच्या कार्यालयावर काढू आणि जो काही इथं प्रकार घडेल त्याला जबाबदार प्रशासन असेल असं या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे.
ठीक आहे,
आणि आपण बघू शकतो.
अगदी. त्यामुळे मिकी, आता Prakash Ambedkar यांनी ही बैठक घेतली आहे, चर्चा केली आहे, त्यानंतर त्यांच्या मागण्या निश्चितपणे मान्य होतील असंही बोललं जात आहे. धन्यवाद माहितीसाठी.